सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील मिरज हतील रहि हद्दीत रहिवाशांना वाढीव घरपट्टी नोटीस आल्याने नागरिक हैराण झाले आहेत या वाढीव घरपट्टी स्थगित करण्याची मागणी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी केली असून जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत एकाही नागरिकाला घरपट्टी भरू देणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे वाढीव घरपट्टीच्या नोटीस आल्यानंतर नागरिकांनी भयभीत होऊ नये घटक पक्षाचे सुरेश भाऊ खाडे सुधीर यांना सोबत घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती समित कदम यांनी दिली आहे मागच्या वेळेला मागच्या आठवड्यात इतर विविध प्रश्नांसाठी त्या ठिकाणी आयुक्त शुभम गुप्ता साहेबांनी त्या ठिकाणी मी भेट घेतली आणि सांगितले हा घरपट्टी नेमका विषय समजून घेतला तरी घरपट्टीची वाढी वाढ वाड़ नाही आहे हे घरपट्टीचं जे करेक्शन आहे ते करेक्शन आहे कुठलीही एक रुपयाची वाढ कोणाची केलेली नाही आहे ज्यांनी ज्यांची घरपट्टी दोनशे स्क्वेअर मीटरला स्क्वेअर फीटला यायची ती आज खरं जागेवरती पाचशे स्क्वेअर फीट असल्यामुळे ते आहे ले। आणि त्या ठिकाणी मी आयुक्तानं याबाबतची बैठक घेण्याची विनंती त्या ठिकाणी केलेली आहे आणि आज त्यामध्ये आमच्या बैठकीत एवढं ठरलं होतं की जे नव्यानं घरपट्टी ज्या आलेल्या आहेत त्या फक्त एवढे येऊ शकतात हेच आहे ही भरा अशी कुठल्याही पद्धतीचा त्यामध्ये आदेश नाही आहे आत्ताच्या घरपट्टीत ह्या जुन्या पद्धतीनेच भरायच्या आहेत आणि लवकरची बैठक आम्ही प्रशासनाशी घेऊन तशी जाहीर करण्याची मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे त्यामध्ये आम्हाला निश्चित वाटते की ज्या हिअरिंग असेल तेरा तारखेपासून हिअरिंग चालू आहेत हिअरिंगमध्ये ज्यांच्यावर अन्यायकारकरीत्या ज्या घरपट्ट्या वाढलेल्या आहेत त्या निश्चित कमी केल्या जातील आणि ज्यांच्या कमी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये जे काय करेक्शन असेल ते केलं जाईल आणि आत्ता जी घरपट्टी होईल ही जुन्या पद्धतीनेच आकारली जाईल जोपर्यंत शंकेचं निरसन होत नाही कुणालाही नवीन घरपट्टी भरण्याचा त्या ठिकाणी सक्ती केल्या जाणार नाही अशी मागणी आम्ही केलेली आहे आणि बैठकीत आम्ही ती राज्य शासनाच्या दरबारी ह्याची मागणी करून मान्य करून घेऊ असं मला वाटतं आहे सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि विधानपरिषदेतील राष्ट्रवादीचे आमदार इद्रिजबाई नायकोडी ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन हा एक राज्य शासनाचा जाग करून ह्या सगळ्या अडचणी आहेत ह्या निश्चितरित्या चांगल्या पद्धतीनं मार्गी लावण्याचा प्रयत्न करू देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाला असणारं हे महायुतीचं जरकार हे निश्चितरित्या कोणत्याही अन्यायाच्या गोष्टींना निश्चित बरोबर राहणार नाही ह्याचा एक आम्हाला सगळ्यांना आज विश्वास वाटतो त्यामुळं हा घरपिटीचा विषय काहीच दिवसामध्ये जी नागरिकांची नाराजी आहे ती खऱ्या अर्थानं कशा पद्धतीनं संपवला जाईल विषयाचा प्रयत्न आम्ही सगळेजण त्या ठिकाणी करणार आहोत